दखलच घे नाही तर काय करायचं?
आमदार साहेबाचा ऐकून मी हे करत नाही असं मला म्हणायचं.
मग तुम्ही आमदार हा हा
आपलं जीवनच संपवणार आहे तहसीलदार, म्हणून साठी आपण आत्महत्या करणार.
काय करायचे?
आत्महत्या म्हणजे जलसमाधी घ्यायची म्हणताय. पंढरपूर तालुक्यातील नेपतगाव येथे आलोय. शेताला रस्ता नाही, त्या ऐकण्यासाठी पती पत्नी जलसमाधीसाठी मान नदीच्या तीरी आलेले आहेत. आपण त्यांच्या तोंडात ऐकूया काय काय नाव.
माझं नाव बाळू भगवान हेगळकर, नेपतगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा हा
आपली स्वतःची चार एकर जमीन असताना आपल्याला वाट स्वतःची नाही, आपल्याला वाट काय मिळेना.
हा हा
शासनाकडून करावं म्हणलं तहसीलदारकडे मी दोन हजार तेवीस सालापासून मी त्यांना मागणी करतोय, मला काय त्यांनी दखल घेतली नाही. आता पात्र काय आपल्याला वाट मिळाली नाही, ती काय आपली दखल घेत नाही ती तहसीलदार, म्हणून साठी आपण आत्महत्या करणार.
कोण घेत नाही? हा जलसमाधी घ्यायसाठी आलं.
आलो,
तुम्ही आमदार साहेबाला भेटलाय का याच्या अगोदर?
भेटलो ना.
हा, काय म्हणले आमदार साहेब?
आमदार साहेब म्हणले सांगतो, समाधान आवताडे.
कोण आहेत आमदार माहित आहे का तुम्हाला? हा, तुम्ही भेटलाय त्यांना, काय म्हणले ते?
हा, भेटलो ना. ते म्हणली होती सांगतो, मग त्यांना फोन करून माझ्या समोर सांगितलं, मला तिथं बोलवून घेतलं होतं तहसीलदार.
हा बर.
हा, तेवढ्या पुरतं जे झालं पुन्हा काय त्यांचं काही होईना ना.
हम्म.
हा,
पुन्हा दखल घेत नाहीत म्हणजे पुन्हा आमदार भेटला का तुम्ही?
पुन्हा दोन वेळा भेटलो ना, पुन्हा त्यांनी सांगितलंय, मी सांगितलंय, ते म्हणायचे यांनी काय केलं नाही.
हा, म्हणजे काय मी अधिकारी आमदारचं ऐकत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा, ह्याच्यातच चाललंय ना. अहो सगळ्यांना अधिकारी नाही ऐकून बी काय करत नाही त्या
हा, म्हणजे आमदार साहेब ऐकत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
आमदार साहेबाचा ऐकून बी हे करत नाही असं मला म्हणायचं.
मग तुम्ही आमदार साहेबाला चार वेळा भेटलाय म्हणताय तरी बी दखल घेत नाही तहसीलदारने.
हा, दखल घेत.
हा
हा, माझ्या देखत फोन केलं तर तो दखल घेतली.
हम्म.
हा,
बर बर. कुणाचा वाद आहे तुमचा? गावकऱ्याचा आहे का बावक्याचा वाद आहे?
नाही नाही, आपला भाव कितीच आहे. हा,
काय शेतात मग इतके दिवस तुम्ही ऊस काय?
ऊस आहे ना, ऊस घालत होता आतापासून जाऊ देत होते ना.
हा,
हा, या वर्षातच आपलं तक्रार वाढली.
आता या वर्षात गावकरी काय लक्ष घालत नाही, सरपंच पोलीस पाटील लक्ष घालत नाहीत का?
हा, अहो त्यांनी बघितलं ना, ते मिटत नाही म्हणली गावकरी.
कोण म्हणलं गावकरी? म्हणजे सरपंच काय म्हणले?
सरपंच, हा सरपंच मिटत नाही.
भेटत नाही म्हणते का? पोलीस पाटलाला भेटला का तुम्ही?
पोलीस पाटलाला भेटलो ना दोन पोलीस पाटलांनी सांगितलं, ते काय ऐकूनच घेत नाही ती.
काय म्हणतात पोलीस पाटील? ऐकून घेत नाही.
हा,
बर बर. मग आता तुम्ही काय करायचं म्हणताय? आता जर नाही म्हटलं हे तुम्ही जलसमाधी घ्यायचं म्हणताय,
आपण इथलं संपवणार ना, आपलं जीवनच संपवणार आहे. हा, नाही मग जातच नाही, जाणारच नाही.
हा, म्हणजे तुम्हाला न्याय नाही मिळाला, तुम्हाला रस्ता नाही तर तुम्ही इथं जातच नाही असं म्हणायचं. हा बर.
मावशी, काय नाव तुमचं?
संगीता.
संगीता. कोण आहे तुम्ही यांच्या?
पत्नी.
बायको आहे तुम्ही तुमच्या. काय म्हणजे काय वा- काय माझं काय आहे?
वांदा वाटत आहे, वाटत नाही आम्हाला. हा हा, नाही
शेतात जायला वाट नाही. इतके दिवस काय
काय आता जात नव्हतं, आज पत्र जाऊ देत होते, आता जाऊ दिले नाही.
आता जाऊ देत नाही.
हम्म.
तुम्ही काय आमदार साहेबाला तुमचे मालक भेटलेत म्हणते ते, तरी बी कसं काय?
हा, भेटले ते. मग आता ते दखलच घे नाही तर काय करायचं?
कोण दखल घेत नाही?
कोण घेणार आहे ते? वर हा.
तहसीलदार. बर बर. सरपंचला गावात काय भेटला का तुम्ही? काय म्हणते सरपंच?
काय सांगितले ते त्याने ऐक नाही ते.
ऐकत नाही. पोलीस पाटील?
सगळ्यांनी सांगितले.
सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला न्यायच मिळणार नाही.
हम्म.
आता समजा जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमची पुढली काय असणार आहे भूमिका?
हे आता आत्महत्या करायची.
आत्महत्या म्हणजे जेल समाधी घ्यायची म्हणताय.
हम्म.
मग कोण आतापर्यंत कोणाला भेटायला आलेत का तुम्हाला सरपंच, पोलीस पाटील?
नाही नाही, कोण कोण नाही.
हा. तुम्ही काय ह्याच्या अगोदर निवेदन प- पोलीस प्रशासनाला, तहसीलदारला दिलंय का आज तुम्ही बाबा जेल समाधी घेणार आहे म्हणून?
मग दिली.
हा, तरी बी कोण आलं नाही का इथं?
तरी कोण आलं?
मंत्र्यापत्र दिले ना.
हा.
हा.
होय, तरी बी कोणी लक्ष घातलं नाही.